वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शिरपूर तालुक्यातील हाडाखेड जिल्हा परिषद शाळेत छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त शालेय साहित्य वाटप. याबाबत सविस्तर वृत्त असे की, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष इंजिनियर मनोहरदादा वाघ व तालुका अध्यक्ष अर्जुन वाघ यांच्या संकल्पनेतून जिल्हा परिषद शाळेतील गरिबांची लेकरे यांना वही पेन वाटप करण्यात आले व जिल्हा परिषद शाळा हाडाखेड यांना छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा भेट देण्यात आली. यावेळी या कार्यक्रमासाठी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष मनोहरदादा वाघ, तालुकाध्यक्ष अर्जुन वाघ, तालुका संघटक इंद्रसिंग वाघ, सचिव वसंत भिल, ज्ञानेश्वर मोरे, शहराध्यक्ष राहुल कोळी, करण खैरनार, राकेश शिरसाट, शाळेच्या मुख्याध्यापिका पवार मॅडम तसेच शाळेचे कर्मचारी आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.
अध्यक्ष, आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि वंचित आघाडीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, आपणास मी सांगू इच्छितो की आमच्या शाळेमध्ये, जिल्हा परिषद हाडाखेड शाळेमध्ये सर्व गोरगरिबांचे मुलं श- शिकायला येतात आणि आपण एका उच्चभ्रू वस्तीमध्ये न जाता गोरगरिबांच्या मुलांना कसं सहाय्य करता येईल, जसं साहेबांनी म्हटलं की शिवाजी महाराज डोक्यावर धरण्यासारखे नसून डोक्यात घालण्यासारखे आहेत, ते स्वतःपासून त्यांनी सुरुवात केली की गोरगरिबांच्या मुलांसाठी वही पेन दिली. आज महाराज आपल्याला समजत असेल सर की आपण एक फक्त वही आणि पेन दिली, पण मुलांना एवढा आनंद होत असेल की सगळ्यांना की ह्या वहीवर केव्हा लिहू, पेन कशी चालत असेल, या सगळ्या गोष्टी त्यांच्या याच्यात आहेत. आपलं करावं तेवढं कौतुक कमी आहे. जसंच आपण हे शाळेला प्रतिमा भेट दिली, त्याचप्रमाणे सगळ्या विद्यार्थ्यांना वही आणि पेन दिली, त्याबद्दल आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ पवार मॅडम यांच्याकडून मी आपले आभार मानतो.
छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, छत्रपती संभाजीराजे, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शाहू महाराजांना विनम्र अभिवादन करतो. जाणता शिवाजी राजा असा एकच होऊन गेला, इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले करून गेला. सन्मान्य व्यासपीठ व गुरु अ, वंदनीय गुरुजन व बालमित्रांनो, आज आपण बाळासाहेब प्रकाश आंबेडकर, बाबासाहेबांचे नातू यांच्या विचाराने प्रेरित होऊन वंचित बहुजनांच्या उत्थानासाठी झटणारे थोर राजे, शेतकऱ्यांचे कैवारी, गोरगरीब जनतेचे लाडके राजे, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या एकोणावीस फेब्रुवारी जयंतीनिमित्त हा कार्यक्रम आपण, आपण राबवित आहोत. आपण म्हणाल, एकोणावीस फेब्रुवारी ची जयंती तर चालली गेली, परंतु आज काय तर बालमित्रांनो होतं काय की एकोणावीस फेब्रुवारीच्या अगोदर शाळेचे अनेक कार्यक्रम असतात. बाळासाहेबांच्या विचाराने प्रेरित होऊन आपण हा कार्यक्रम राबवत आहे. या कार्यक्रम राबवण्याचा उद्देश असा आहे की शिवाजी महाराज आपल्या बालमित्रांना कळावे, त्यांचे चारित्र्य, त्यांचे विचार हे आपल्यात बाणवले जावेत म्हणून आपण हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश राखलेला आहे. शिवाजी महाराज जन्माला आले नसून शिवाजी महाराज हे घडवले गेले आहेत. राजमाता जिजाऊंनी चांगले संस्कार करून त्यांना घडविले आणि बाल शिवावरती जे संस्कार गेले त्याच्यामुळे त्यांनी त्यांना आपण तीनशे त्र्याण्णव वर्ष लोटण्यानंतरही आज आपण स्मरण करीत आहोत. सर्व स्मरण करण्याचा उद्देश असा की शिवाजी महाराज बालमित्रांना समजावा, का त्यांच्या कार्य कार्याचा त्यांच्या चारित्र्याचा आपल्या बालमनावर परिणाम घडून शिवाजी महाराज असे शिवाजी महाराज तयार व्हावे म्हणून आपण आकार. पण शिवाजी महाराज तयार होणे म्हणजे काय, तलवारीने युद्ध करण्यासाठी आपण तयार करणार नाहीत. जसे आपल्यावरती जे संस्कार त्या संस्काराच्या माध्यमातून जसा सचिन तेंडुलकर करतो, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू करते आणि अब्दुल कलाम घडतात, त्याप्रमाणे आपण घडावे आणि आपल्या या मातीतून जिल्हा परिषद शाळेच्या मराठी शाळेच्या माध्यमातून शिक्षकांच्या संस्कारातून हे जे विद्यार्थी घडणार आहेत त्या घडण्याला एक काहीतरी आपल्या वंचित बहुजनांकडनं काहीतरी मोलाचे योगदान व्हावं म्हणून आपण हा कार्यक्रम. म्हणून बालमित्रांनो, शिवाजी महाराज हे रयतेचे लाडके राजे होते. एकोणावीस फेब्रुवारी एकोणीसशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर त्यांचा जन्म झाला. जिजाऊ माताकडून त्यांना संस्कार मिळाले व वडील शहाजी राजाकडून त्यांना शौर्य मिळालं. छत्रपती शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्याचे संस्थापक होते. त्यांनी त्यांच्या वयाच्या केवळ पंधरा वर्षी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा त्यांच्या सवंगड्यासह रायरेश्वरच्या मंदिरात घेतली. स्वराज्य निर्मिती करणं हे त्या काळचं फार मोठं का कठीण कार्य होतं, परंतु त्यांनी आपल्या बालमित्रांच्या साह्याने तानाजी मालुसरे, मुरारजी देशपांडे, नेताजी पालकर असे अनेक शूरवीरांनी साथ देऊन हे स्वराज्य स्थापन केले. शिवाजी महाराज हे शूर व पराक्रमी राजे होते. त्यांनी अनेक गड किल्ले जिंकले, शत्रूचा नाश केला, रयतेला गुलामीतून मुक्त केले, शेतकऱ्यांसाठी कल्याणकारी योजना राबवल्या. अफजल खान, शाहिस्ते खान, औरंगजेब अशा अनेक बलाढ्य शत्रूंना त्यांनी हरवले. गनिमी कावा ही युद्धनीती त्यांनी वापरली. छत्रपती शिवाजी महाराज सहा जून एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी यांचा राज्याभिषेक झाला व ते रयतेला एक न्यायप्रिय राजा मिळाला. स्वराज्यात त्यांच्या स्वराज्यात कोणताही भेदभाव भेदभाव नव्हता. त्यांच्या राज्यात प्रत्येक स्त्रीला मान मिळाला, साधू संतांना आदर मिळाला. रयतेच्या सुखाचा विचार त्यांनी केला. शिवाजी महाराजांनी शिवजयंतीनिमित्त आपण डोक्यावर धरतो, परंतु शिवाजी महाराज हे डोक्यावर धरण्याची व्यक्ती नसून डोक्यात घालण्याची व्यक्ती आहे. कारण की शिवाजी महाराजांसाठी आपण दाढी राखतो, कपाळावर चंद्रकोर करतो, गाडीवर बॅनर लावतो, परंतु त्यांचे विचार चारित्र्य अंगी बाणवीत नाही. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज एक हे धगधगते अग्निकुंड आहे व हे शिवाजी महाराज आपल्या बालमनावर कोरले जावे हीच संकल्पना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने राबवण्यात आली आहे. धन्यवाद. जय भीम, जय संविधान, जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराजांना अनंत कोटी महाराजचा मुजरा.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्तानं मी विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना एकच संदेश देण्यात इच्छितो की ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांनी बारा बलुतेदार अठरा पगड जातीच्या सोबत घेऊन जे स्वराज्य निर्माण केलं, त्याच पद्धतीनं तुम्ही सुद्धा जातीपाती न बघता तुम्ही मित्रता करा आणि खूप शिका, मोठे व्हा आणि जनतेची सेवा करा. हा संदेश मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्तानं विद्यार्थ्यांना देत आहे. दुसरं सांगायचं म्हटलं की आज प्राथमिक शाळा हाडाखेड इथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती निमित्तानं वंचित बहुजन आघाडीचे उपजिल्हा अध्यक्ष इंजिनियर मनोहर वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली वंचित बहुजन आघाडीने जे वही आणि पेन वाटप केलेले आहे आणि हे सगळं काही जे आयो आयोजन केलेलं आहे, त्यानिमित्तानं मी हाडाखेड प्राथमिक शाळा यांच्या वत वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं यांचा मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.